महाराज त्यातही दोन तीन टप्पे झाले द्वाता वाल कधी मधी पिताय त्याच्या कोणी कान पट्टी ठेव हा विनोद नाही आज शंभर पोरांमध्ये नव्वद पोरं दारू पितात आज दारू न पिणं हा सध्या कमीपणा झालाय जी माणसं दारू पियत नाहीत त्यांना ही दारुडी म्हणता जीवनातला आनंद लुटता आला लय गाठी दारुडी साधे समजेता का तुम्ही अभि एक दारू पियला लघवीला बसलं लघवी झाली आणि ते उठाय गेलो उठायचे आहे ना त्याला वाकडं झालं ते सरळच होईना ते घाई गाई डॉक्टर गेलं डॉक्टर म्हणले काय नाही त्यांना घाई गाई पाहिजे मॅच्या बाटणा शर्टाचं बटन घातलं आता काय काय क्वालिटी आहेत बारा हे काय साधे काय लय क्वालिटी आहेत लय नांगाट एक दारू पेल आणि एस सीत बसलं स्टँडवर गेलं एस टी आली आणि ती एस सीत बसलं आणि ते समोर बसलं पण ते गिअर बॉक्स असते ना आणि ते नुसतं डायव्हर पाहिजे नुसतं ड्रायव्हर ते एस एसटी पन्नास साठ किलोमीटर गेली ड्रायव्हर कंडाक्टर आला उतरली हे काय उतरलं नाही बसूनच राहील ड्रायव्हर कंडाक्टर चा पिऊन आले कंडाक्टर न बेल मारली ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलं त्याला गिअरच सापडाना ते इकडं पाय तिकडं पाय गिअरच सापडाना हा त्याला म्हणला काय सापड राहिले तुम्ही तुम्हाला गिअरच सापडा तुम्हाला गियर आहे का हा हा रे का म्हणला मी बसलो तसपातोय तुम्ही त्याला माघने पुढा न घे पुढान मला वाटलं तुम्हाला उपसा ना मी एका खासक्यात काढून टाक काय क्वालिटी आहे का काय क्वालिटी अशी दोन तीन जण दारू पिली आणि रात्री आठ साडेआठ वाजता त्यांचं असं ठरलं की आज मटण खावं लागते म्हणजे एक म्हणलं बा आता दुकानं बंद झाले असतील मिळणार नाही मग एक मला आपल्या घरी आहे म्हणला बो पण माय बायकून अंगात ठेव म्हणला ती झोपल्याशिवाय काय बोकड आणून तयार नाही मग हे म्हणली ते आपल्याला आप काय हे गेले अकरा साडे अकरा वाजता आणलं कापलं बिपलं खाल बिलं फुल टाईट झाले पाच साडे पा, पाच साडेपाच वाजेपर्यंत आणि पाच वाजता उतरली त्याची थोडीशी होता त्याला तर घामच आला तो बायकून म्हणला इथं बोकड कस काय ती म्हणली बोकड्याचं मारू द्या रात्री तुम्ही अकरा साडे अकरा वाजता येऊन कुत्रा नेलं कुठं अवयाली कुत्र झालं लिपू मिळून आता काय विठाल विठाल विसनेवरी गोष्टी येऊ नका आज दारुडे इतके झाले महाराज कि दहाव्याला जायची लाज वाटते लाज वाटते बाप जिवंत आहे मुलगा गेलाय आई जिवंत आहे मुलगा गेलाय काय गेलाय दारू इथे गावात लाईट आली नाही मोर्चा डीपी आली मोर्चा शाळेत गुरुजी आला नाही मोर्चा ना गावांचं वाटुळ केलं कधी मोर्चा नाही कधी मोर्चा नाही वाट लागली संसारांची कधी मोर्चा नाही कधी मोर्चा नाही बापानं खांद दिलाय पोराला दिला नाही दिला नाही पाप केलंय त्या बापानं बनेल माळालं तर त्यांना पलटी करून घातलंय त्याचं पाप आहे स्वतःच्या मुलाची फी भरायची तर बापनं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले पाप केलंय त्या बाप कुठं आहे आम्ही आम्ही कुठं आहे एखादा बाडूत जर तरुणपणात मिळाला मेला आणि त्याचं प्रेत जर रांगोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लानाली पोरं उड्या आणतात उड्या आणतात काय माहिती त्या पोरांना की माझा बाप आहे काय माहिती त्या पोरांना की माझा आयुष्याचा डाग लागलाय की मला बाप नाही काय माहिती पोरं आईला विचारतात आई आई विचारता था आई माझ्या बाबाला सगळी लोक घालत आहे आई आई माझ्या बाबाला सगळी लोक कांगूळ घालत आहे आई पोराला पदर खाली जगते ते प्रेत रस्त्याने घेऊन जातात ती पोरं आईला विचारतात आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी बांधून कुठं चालवलंय आई आई माझ्या बाबाला बांधून सगळ्या लोकांनी कुठं चालवलंय लो काय उत्तर आहे तुमच्याकडे दे त्या पोराटा देण्यासाठी काय उत्तर आहे प्रे पेटवलं की सगळी लोक रडतात आणि ती लानाली पोरं हसतात काय माहिती त्या पोराटा ती पोर आईला विचारतात आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय आई आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का पेटवलंय आई पोरला पदरा खाली जगते म्हणते तुझा बाबा देवाघरी गेलाय पोरग पाठ करत आहे माझा बाबा देवाघरी गेलाय दुसऱ्या दिवशी शाळेत जाणारी पोरं त्याला म्हणतात तू काल शाळेत आलं नाही रे माझा बाबा देवाघरी गेलाय ना मी ना नाही आलो दुपारची सुट्टी झाली की सगळी पोर खेळतात आणि ती पोरग वॉटेवर बसतंय आणि ती पोरं त्याला म्हणतात तू आज खेळत नाही रे माझा बाबा देवाघरी गेलाय ना माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही आणि स्वयंपाक झाल्या नसल्यामुळं माझ्या पोटात आणणं नाही मला उभं राहिलं की चक्कर येत आहे म्हणून मी खेळत नाही ती पोरतला बोलतात तुझा बाबा देवा घरी नाही गेलाय रे मेलाय तुझा बाप तुला परत कधी बाबा नाही मिळणार रे नाही मिळणार फार त्या पोऱ्याच्या हृदयाला दे माझा बाबा बेलाय पोरल्यात अप्तार पडत आहे आणि घरी जाऊन आईला म्हणत आहे आई मेलाय ना माझा मेला बाप मेलाय ना आई सांग आई मेलाय ना माझा बाप आई पोराला पदरा खाली जगते डस डस सार अडतेसड सारते मग दहाव्याच्या दिवशी ते चिमुरड पोरग बापाच्या पिंडावर पाणी होतीत रे पाणी होती पाच वर्षाच पोरग आज बापाच्या पिंडावर पाणी होतीतय इतकं दारुण गावांचं वाटुळ केलं ही गोष्ट नाही सांगत आहे ही मालिका नाही सांगत आहे ही ऐंशी टक्के दारुड्यांची घरातली चित्र आहे का नाही ऐंशी टक्के आणि जर एखाद्याला लय वाईट वाटलं ब महाराज दारुड्याला लय वाईट बोलला त्याला बोलवायचं नाही त्याला म्हणा फक्त तुम्ही बहीण दारुड्याला देऊन पाय मंग कळण तुला काय भांड व एका विधवा मुलीचा भाऊ व एका विधवा मुलीचा बाप आणि मग कळण तुला काय अहो लग्न जमावणारे ऐका कमी कमिशन घेऊन दुसऱ्याची जिंदगी बर्बाद करता तुमचं वाटोळच होणार हो वाटुळ कशाला दुसऱ्याची जिंदगी इकडून पन्नास घेतो तिकडून पन्नास घेतो आणि दुसऱ्याच्या मुलीची जिंदगी बरबाद करतो हा विनोद नाही हा विनोद आहे हा विनोद आहे विढाल हा का दारू प्यायची का दारुप्यायची समाधान लागतो एक बाप तळतळून मारण्याचं समाधान नाही तुम्हाला अरे शेतात गेलेली आई जर दुपारी बांधावर जेवायला बसली तर तिच्या भाकरीवर कालवण नाही ती लोणचं भाकरीला चोळते आणि बायांमध्ये अपमान होईल म्हणून ती म्हणते मी आज कालवण केलं नाही काय वाटलं काय वाटलं ना का। आओ, एक बेचाळीस रुपयाची क्वाटर पिताना एक वाक्य सांगा सगळं विका सगळं विका स्वाभिमान विक तर दोन गोष्टी होतील एक तर गरीबी येईल नाही तर श्रीमंती येईल आणि काय फरक पडला गरीबही असला आणि श्रीमंत आता एक वाक्य सांग का तुम्ही लाचार झाल्यावर श्रीमंत व्हाल आणि स्वाभिमानी राहिल्यावर गरीब व्हाल फरक काय आता गरीबही असला आणि श्रीमंतही असला तरी डोळे झाकूनच झोपतोय श्रीमंत डोळे वाचून झोपत का आणि गरीबही असलं <laughs> आणि श्रीमंत असलं तरी तोंडाने जेवतोय श्रीमंतांना जागा बचावली का खायची काय माणसे आजपासून जर कोणाच्या लग्नात नाचले तुमच्या बापाची शपथ आहे तुम्हाला ध्यानात अर तुम्हाल छा अरे था। था तुम्हाला नाचायचं नाही इथं नाचा ना कोण नाही म्हणलं अरे बाबा इथं तुमचा माझा विषय सोडा इथं देव नाचलाय नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाडू लामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाल ओ लामदेव कीर्तन करी पुढे देव देवनाचे देवा ओला jani mane deva Bola jani deva आपल्याला देवायचंय तुम्ही काय चिंता करायची नाही मी कुठं जाऊ द्या आपल्याला व्हायचं नाही आपल्याला देव आहे देव व्हायला ते गरज आहे ज्ञान यायला पहिली मी तुम्हाला सांगितली तुम्ही शरीराला न पिडावे ज्ञान यायला अजून एक ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं ती म्हणाला आता समजलं ज्ञान यायला माणसाला लग्नाच्या अगोदर लग्न झाल्यावर तो कोणलाही पोरग होईन त्यात काय आहे काय बोर काय माणसं म्हणते ब बा, झालं ब त्याला बोरग आता बायको केल्यावर काय होईल काय माणसं काय माणसं म्हणते बगल त्यांची हिरीला पाणी माता खाल्ल्यावर काय लागल खाल्ल्यावर राखी लागन का काय माणस काही पागल माणसं पोरग झालं आख्या गावांना फोन हॅलो मला मुलगा झाला मिरवणूक काढायची तु का तुला एखादा पुरस्कार द्यायचा का ते कोणाला जमलं नाही ते तुला जमलंय अरे पागला तुला एकच झाला एका, एका वेळेस बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर पाच पाच होत्यात रंग बदलून <laughs> आणि याला एकच झालं तरी पार पालथ पडायला लागलं का टिएटर्सला पर ऊताना पडायला लागलं का असला पर दात वाज लागलं का असला पर तुला हांताना थिएटर्सला ठोई आज मला पर्यानं लाईट बंद करून आणलं हाच आमचा आजचा सा पराक्रम थिएटर्सला <laughs> ए माणसाला लग्नाचे अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं बारीक ऐकलं तरच कीर्तन हा नाही तर मग वेगळे काही अर्थ लावायचे मग त्याच्यात काय मजा नाही आता काय आम्हाला म्हणते काय माणस महाराज आम्हाला पटलं नाही तुझं तुझ्या पटा पटाना माझा काही समज आला <laughs> आणि तुला पटव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी अरे आम्ही कीर्तनकार करत आम्ही पांडुरंगाचा निरोप पोहोचवणारे घडी वाट आम्ही बांधायचा कंबर आम्ही बांधायचं कीर्तन जशी तो बुद्धी देईल तस कीर्तन अ आपल्याला देव पाहिजे नाही आपल्याला दे देव व्हायचंय मग ज्ञान येला पहिली आठ मी तुम्हाला सांगितली शरीराला पिडावे दुसरी आठ माणसाला लग्नाचे अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मारावा आता उत्तर ऐका मायाना म्हातारी मारावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा आता जेवर माया नावाची म्हातारी मरत नाही तेवर बोध नावाचा मुलगा होत नाही जेवर बोध नावाचा मुलगा होत नाही तेव्हा ज्ञान येत नाही आणि ज्ञान जर येत नाही तर तुम्ही मी आशेत नेल्याशिवाय राहत आत नाही मत... ना कौन कौन तु, आता आपल्याला ज्ञानाची गरज आहे ज्ञान यायला आता ही म्हातारी पेली पाहिजे आणि म्हातारी आहे नांगाट हे म्हातारीलाही कठीण आहे आणि हा सगळा तमाशा या म्हातारीनं केलाय नाही तर माहिती म्हणून सांगतो मार जगाचा ना आपला काही समज नाही कोण कोणाचा बाप नाही कोण कोणाचा नातू नाही तुमचा नातू तुमच्या पोऱ्याचा पोरे आहे आता पुढचं वाक्य सांग का तुमच्या पर्याचा तुमचा सुद्धा काही समज प्रत्येकाचं येणं वेगळं प्रत्येकाचं जाणं वेगळं प्रत्येकाची बोलण्याची स्टाईल वेगळी प्रत्येकाची चालण्याची स्टाईल वेगळी प्रत्येकाची हसण्याची स्टाईल वेगळी प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं प्रत्येकाचं क्रियमान वेगळं प्रत्येकाचं संचित वेगळं आहे फक्त आपण गुंतलोय त्या म्हातारीत त्या म्हातारीचं नाव माया आणि म्हातारी मारल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही माता ही म्हातारी मारणं गरजेची आहे आणि हा सगळा तमाशा त्या म्हातारीनं केला सगळा तमाशा अहो एखाद्याची पोरगी पोराचा हात धरून पळून गेली पागल होती पळून गेली तिचा वाप पिसाळला झालीच नाही मला ती मला मेली मी तिला मेलो तिच्या मवतीला शोधा जाणार नाही आणली बाळात पणाला <laughs> आणि त्यांना विचारलं काव आणली आपलेच दात आपले हा तमाश शोकूनच आहे हा म्हातारीचा तमाशे आहे हा म्हातारीच आता आहे आता काय माणसं म्हणजे बघ घर माझं गाडी माझी बंगला माझा गपची ब तुझं काहीच नाही तुझं फक्त एकच ते पावशील सुतळी आता पाव साडी तीन बांबू एक रुपये एक मडका अडीच मग सरपंच दीड किलो मोरमेरे दोन हार एक काडीची पेटी दोन आगारबत्त्या टोटल बिल दोनशे बत्तीस रुपये पस्तीस पैसे जीएसटी धरून दोनशे चाळीस हा बाकी हा सगळा माहेच्या तमाशा आहे पुढचं वाक्य सांग का कटेवर हात येऊन विट्यावर पांडुरंग आपला बाप आहे आणि त्याच्या शेजारी उभी असणारी रुक्मिणी आपली आई आहे बाकी जगाचा आपला काही हो त्याच्या पुढचं वाक्य ज्ञानेश्वर महाराज आपले आई आहेत आणि तुकाराम महाराज आपले बाप आहेत बाकी हा सगळा माहेमाशा हो आणि ही म्हातारी मारणं आपल्याला गरजेची आहे बरं म्हातारी आपण मारली असते कीर्तनात मारूच आपण तिला पण त्या म्हातारीचा अजून एक घोटाळा आहे म्हातारी राह कुठं हेच माहीत नाही आता म्हातारी राह ती कुठं हे माहित नाही का म्हातारी नाही म्हातारी राह कुठं हे माहित नाही पण म्हातारी तुम्ही आजारी कसा म्हातारी हाय मग म्हातारी आपण ज्ञानोबरा विचारू ज्ञानोबाय म्हणतात पायपा शरीराची या गावा शरीर नावाचं गाव आहे आणि त्यात ही माया नावाची मात पडलं मग म्हातारी मारायचं कसं पण या म्हातारीला अजून एक घोटाळा आलाय या म्हातारीला नाही नवरा पण पोर आहे सोळा मात मातारीलाही नांगात म्हातारीला नवरा नाही पण पोर सोळा आहे ऐका आता सोळाच्या सोळा पोळ पोर पटकान म्हातारीचा पहिला पोरग आहे काम काम जीवाला त्रास देतो काय ना बोलाय इंद्राला डाग लागलं काम चंद्राला डाग लागलं काम शंकराला कलंक लागला काम विष्णूला कलंक लागला काम विश्वामित्र तपया खानी कुत्रा होऊन हिंडे वणी आईसे भुलले थोर थोर तेथे जीव किती पाम वा। <coughs> काम आणि दाढी जमिनीला टेकली होती विश्वामित्राची दाढी साठ हजार वर्ष तप केली होती गाड्यानं साठ हजार वर्ष दुपार नाही साठ हजार वर्ष तपश्चर्या केली दाडी जमीन टेकली त्याला वाटलं इंद्रपद आपल्याला मिळणार अहो इंद्राला सुद्धा भीती वाटली इंद्र दाडीला हात लावून बसले याचा जर कार्यक्रम झाला तर उलट होईल एक नाचणारी बाई आली नर्तकी त्या इंद्र महाराजांना म्हणली वायवरी बिकम नर्वस हे सगळं कॉम्प्लिकेटेड केस हे सांगलं व्हॉट इज अ प्रॉब्लेम हे सगळं प्रॉब्लेम इज डेंजरस म्हणले काय याची जर तपश्चर्यापूर्वी झाली तर माझा कार्यक्रम संपला ती म्हणली डोंट वरी अबाउट इट डो नॉट इरिटेशन वर्क इज डिपेंड्स अपॉन मी तिनं सांगितलं काळजी करू नका माझ्यावर जबाबदारी सोडा ती गेली ब्युटी पार्लरला ब्युटी पार्लरवर आणि तिनं एका पायात चाळ बांधला आणि त्याच्या कुडा आपटला त्याची दाढी जमीन टेकेल होती डोळेच उघडली त्यानं तो म्हणला बास इश्क आहे मेरी जिंदगी <laughs> ती म्हणली पागलपणा करू नका साधू तुम्ही तुम कुछ बी कहो तुम्हे बिनामय जी नाही सकता अगर तू ना मिली सो जाऊंगा रेल्वे ही मेरी जिंदगी फुले गुलाब का लाड काही गरीब का ती म्हणजे पागलपणा करू नका दाढी काढून टाका काढली ना दाढी दाढी काढली जीन्स पॅन्ट घातली आणि पुण्याचा क्षय झाला पापात पापा नारका जायचे परिपावीचे शुद्ध पुण्य तिसऱ्या नव्यात होवी कुत्रा झाला आणि तिच्या पुढे निघाला तिने इंद्र महाराजांना सांगितलं इंद्र महाराज दाढी हात काढा वर्क इज कम्प्लीट का ज्याची भीती वाटत होती तो कुत्रा पुरावा विश्वमित्र तप या कुत्रा होऊन हिंडे वणी आईसे बुलेले थोर थोर तेथे जीव किती पाम काम आणि म्हातारीचा आणि पहिलाच पर्ग आहे एवढा खराब आहे तर बाकीचे कसे असतील आणि हे बाकीचे एवढे खराब असतील तर म्हातारी किती नंगाट असल्याचा विचार घरी गेल्यावर करा पहिला पर्ग आहे म्हातारी